मैत्रिणींनो, आज आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहोत, ती म्हणजे गाजराचा हलवा, ज्यामध्ये नाही साखर, नाही खडीसाखर, नाही गूळ. हा असा गाजराचा हलवा या पद्धतीने तुम्ही जर बनवला तर तो शुगर पेशंटही खाऊ शकतात. आणि या रेसिपीचा अजून एक फायदा आहे, दोन फायदे तसे तर, ते म्हणजे गाजर किसायचं टेन्शन नाही आणि जास्त परतवायचं टेन्शन नाही. तर त्यासाठी मी इथं 1 किलो गाजर घेतलेले आहेत. त्यानंतर अर्धी वाटी बदाम घेतलेले, काजू घेतलेले आपण, किशमिश म्हणजेच मनुके आपण पाऊण वाटी घेतलेले आहेत, दूध पावडर आहे, दूध अर्धा कप आहे, त्यानंतर छोटंसं बीट आहे, आपल्याला केशर टाकायचं आहे, त्यासाठी आपण केशर घेतलेलं आहे, 200 ग्रॅम पनीर आहे आणि पाऊण वाटी आपल्याला गावरान तूप घेतलेलं आहे. तर हे जे गाजर आहे तर ते आपल्याला स्वच्छ पाण्याने 2 वेळा धुवून घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवून झाल्यानंतर आपल्याला छान मस्त कोरड्या कपड्याने गाजर कोरडे करायचे आहेत, क्लीन करायचे आहेत. आणि ज्या गाजरवर केस आलेले आहेत ते बघू शकता तुम्ही, मी कट करते, पण किती छोटे छोटे असतात ते काही कट होत नाहीत, त्यामुळे आपल्याला ह्या पिलरच्या साहाय्याने ते त्याचे कट करायचे आहेत, त्याचे जे साल आहेत ते बघू शकता. मी आता सर्व साल काढून झालेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला हे छोटे छोटे पीसेसमध्ये कट करायचे आहेत राऊंड शेपमध्ये. हे सर्व बघू शकता झालेले आहेत कट. आता आपल्याला गॅसवर कुकर ठेवायचा आहे, तर त्या कुकरमध्ये आपल्याला ते सर्व कट केलेले जे गाजर आहेत ते टाकायचे आहेत. आणि सर्व गाजर टाकून झाल्यानंतर गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे, कारण टाकल्या टाकल्या गाजर खाली चिटकतील, कारण आपण खाली काहीच टाकलेलं नाही आहे, तूप किंवा काहीच. त्यानंतर आपल्याला जे आपण दूध घेतलं होतं ते दूध टाकायचं आहे. दूध जास्त टाकायचं नाही आहे, कारण आपल्याला जास्त पाणी म्हणजे गाजराला जास्त पाणी सुटतं त्याचं स्वतःचंच, त्यामुळे आपल्याला जास्त काही टाकायचं नाही आहे. आणि त्यानंतर आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. आपल्याला 7-8 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. तोपर्यंत आपण इकडे 200 ग्रॅम पनीर घेतलेलं होतं. पनीर आपल्याला छान असं किस करून घ्यायचं आहे, त्याचा किसून घ्यायचं आहे. आणि 8 शिट्ट्या झाल्या, 5 ते 6 शिट्ट्या घेतलेल्या आहेत मी. त्यानंतर बघू शकता गाजर असे छान शिजलेले आहेत. थोडंसं त्यामध्ये आपण दूध टाकलं होतं ते आणि गाजरचं पाणी झालेलं आहे. तर तुम्ही यामध्ये याला स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करू शकता. मी तर गाजर जास्त छान शिजलेले आहेत त्यामुळे डायरेक्ट चमच्यानेच त्याला बारीक करत आहे. बघू शकता तुम्ही गाजर छान ग्राइंड होत आहे. आणि आपल्याला पॅन घ्यायचा आहे ज्या किंवा कढई घ्यायची आहे ज्यामध्ये आपल्याला हलवा बनवायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तूप घालायचं आहे.
तूप छान गरम झालं की त्यामध्ये आपल्याला जे आपण शिजवलेले गाजर आहेत ते बारीक करून यामध्ये हळूहळू टाकायचे आहेत. गाजर पूर्ण संपूर्ण टाकून झाल्यानंतर आपल्याला हे छान मिक्स करायचं आहे. पूर्ण सगळं एकजीव करायचं आहे आपल्याला हळूहळू. तो 5 ते 7 मिनटं झालेली आहेत मी इथे शिजवत आहे. तर आपण तोपर्यंत जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत काजू आणि बदाम, तर ते आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊयात, कारण हे आपल्याला ग्राइंड केलेले लागणार आहेत. बघा, ग्राइंड 5 ते 7 मिनिटानंतर ग्राइंड केलेले बदाम मी यामध्ये टाकत आहे. आपल्याला बदाम लगेच सुरुवातीला टाकायचे आहेत, कारण ते पाणी जे आहे ते ॲब्झॉर्ब बदाम करून घेतात आणि त्या पाण्यामध्ये बदाम शिजले पण जातात, त्या हलव्यामध्ये मुलायम बदाम होऊन जातात. त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच ते घालायचे आहेत. आणि आपण आत्ता जे पनीर किसून ठेवलेलं होतं ते पनीर आपल्याला याच्यामध्ये हळूहळू मिक्स करायचे, घालायचं आहे आणि गाजर आणि ते दोन्ही मिक्स करून घ्यायचं आहे. छान ते एकजीव झालं होईपर्यंत परतवायचं आहे आपल्याला. त्यामधलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे. पाणी कमी झाल्यानंतर आपल्याला यामध्ये मिल्क पावडर, दुधाची पावडर जी आहे आपण ती घेतली होती, ती आपल्याला घालायची आहे आणि दूध पावडरलासुद्धा छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला हे परतवायचं आहे आणि आपण छान झाकण ठेवून 5 मिनटं वाफेवर करणार आहोत. तोपर्यंत आपल्याला इथे बीट घ्यायचं आहे. बीट छान कट करून घ्यायचं आहे आपल्याला आणि मिक्सरला बारीक करायचं आहे. मिक्सरला बारीक केल्यानंतर तुम्ही बघू शकता असं दिसतं ते. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे तूप घालायचं आहे. जे मनुके घेतले होते आपण ते घालायचे, तर आपल्याला साखर इथे वापरायची नाही आहे. आणि दुधामध्ये मी केशर भिजत ठेवलेले होते 9 ते 10 काड्या, तर ते आपल्याला त्यामध्ये घालायचे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्सरला परत हे बारीक फिरवायचं आहे आणि जे आपला हलवा आहे त्यामध्ये आपल्याला हे पूर्ण बॅटर टाकायचं आहे आणि हे पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि बीट कच्चं राहू नये म्हणून आपल्याला हे 5 ते 7 मिनटं परत परतून घ्यायचं आहे. तुम्ही त्याला बीट टाकल्यानंतर किती छान कलर आलेला आहे तुम्ही बघू शकता. आणि आपल्याला विलायची पावडर घालायची आहे, ती ऑप्शनल आहे. तुम्हाला जर टेस्ट आवडत असेल, फ्लेवर पाहिजे असेल हलव्यामध्ये तर तुम्ही ते घालू शकता. त्यानंतर आपल्याला 2 वाटे आपल्याला जे उरलेलं तूप होतं 2-3 चमचे ते आपल्याला छान घालायचं आहे.
आणि मिक्स करायचं आहे. हे तूप आपल्याला शेवटला घालायचं आहे, कारण आपल्याला हलव्याला खूप छान वास येतो आणि खूप छान टेस्ट लागते. पूर्ण जे कच्चं तूप आहे त्याची टेस्ट वेगळीच लागते आणि परतवल्यानंतर त्याची टेस्ट वेगळी लागते. त्यामुळे आपल्याला शेवटला 2 चमचे हलव्यामध्ये तूप घालायचं आहे. आणि डिशमध्ये असं तुम्ही तुमच्या पद्धतीने बाउलमध्ये, डिशमध्ये सर्व करू शकता. असा हा गोड हलवा अगदी तूप घातल्यानंतर अगदी सुगंध सुटलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला ह्यावर डेकोरेट करण्यासाठी ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. तुम्ही वेगवेगळ्या शेपमध्ये पण कट करून ड्रायफ्रूट्स घालू शकतात. मी ओबडधोबड बारीक केलेले आहेत. असा हा छान गाजराचा हलवा तुम्ही नक्की ट्राय करा. बिना शुगरचा आहे आणि लहान मुलांसाठी सुद्धा खूप हेल्दी आहे. आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.